आईस्क्रीम, आईस्क्रीम देऊ का? ए, इधर ये, देतो आईस्क्रीम. सबको दे. ये रे, ये रे, आईस्क्रीम दे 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 सबको दे. Ice cream, ice cream.
ए, घंटी वाजव की. ए, विचार नाही कांगड्या.
Ice cream, ice cream, ice cream.
हा.
Prabhakar Baba, ice cream, ice cream. ए, आईस्क्रीम दे, दे इधर एक आईस्क्रीम. ए, घे, देते चल, देते चल. आईस्क्रीम, आईस्क्रीम दिली ना, घे घे, घे अजून एक घे. आईस्क्रीम, आईस्क्रीम इधर एक दे. उधर दो ना. अंजू भाई, हे नको तुला, हे इधर दे दे दे, इनको दे, इनको दे, दे दे सब जन. हाँ, दे दे, अभी सबको दे. आईस्क्रीम खाता है अन्ना? Ice cream, ice cream Anna.
Ice cream का आईस्क्रीम.
सायकल पकडा.
आता देखो, ए सलमान, तेरे को ले आजा इधर.
जय शिवराय. आज असंच थोडस ते आईस्क्रीमचा आवाज देत चाललेले, म्हणलं थोडस जेवणही चालू होतं आपलं. ए, चिंगुला द्या, चिंगुला आईस्क्रीम.
अरे चिंगो, अजून एक, हे अजून एक आण रे हिला. हे अजून एक आण. जय शिवराय. तुमच्या सगळ्यांचाच आश्रम आहे. ते आईस्क्रीम विकत चाललेले, म्हणलं थोडासा आवाज दिला त्यांना, म्हणले या, तो पण बाहेरचा माणूस आहे, म्हणलं दोन पैसे त्यांनाही भेटतील आणि यांनाही थोडासा एक आनंद भेटेल. भाई कितना हो गया?
किंकीला कोणाला
हो एकटे एकटे खाता. हा तू घे बाबा, पहिलं घे तू.
एक चमचा द्या बरं. किंग किंकीला द्या नाही, तिला द्या खायला. तिच्या हातात द्या चमचा, ती खाईन बरोबर.
हे देऊ का अजून तुला आईस्क्रीम? हो द्या द्या द्या. आवडते का आईस्क्रीम? नक्की का?
आईस्क्रीम पोट दुखायचं,
काय होतं
पोट दुखायचं,
पोट काय राहतं का?
दुखायचं राहतो.
बर बर. हो इथे एक आईस्क्रीम द्या, चला इधर एक दो आईस्क्रीम दो लाव, दो लाव, दो चार लाव, चला. देऊ का अजून आईस्क्रीम? देऊ का? बरं नाही नाही देणार हो, काय खर्च होणार आहे? हजार रुपये जातील, त्याच्या पलीकडे काय होणार आहे? देव देव देव, सबको दो. हा इधर भी दो, इधर भी दो.
कशी तोंड कर.
हम्म हा मॅम मला जेवायचं अजून. आजी काय देऊ?
काय नको.
आवडली का आईस्क्रीम? हा हा. तुला तुला नाही खाल्ली ना तू? खाल्ली तिने. हे आईस्क्रीम ला ना रे, देऊ का? हे दोन चार आण, दोन चार आण.
आवडलं तर नक्की कमेंट करा खाली. महादेवांच्या कृपेने आणि छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, संभाजी महाराजांच्या आशीर्वादाने आज आपण ह्या सगळ्या लोकांसाठी काम करतोय. योगेशदादा माकम मित्र परिवार व शिवऋण युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज आपण या बेघर बांधवांसाठी काम करतोय. तर एक छोटासा आनंद, बाकी काय नाही. दो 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 नाही तर दो. Thank you. हा हे बात दे रे इधर, बात दे. चला, जय शिवराय. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. व्हिडिओ पाहिला सगळ्यांनी. भाई, कहाँ के हो आप?
यूपी का.
यूपी का?
हाँ.
ये कितने दिन से इधर?
इधर है मेरे को पंद्रह दिन.
पंद्रह दिन. तो अभी आप जा रहे थे, आवाज दिया आपने, वो बजाया तो मैं बोला थोड़ा सा दे देते इनको.
हाँ.
अच्छा लगा ना पर?
अच्छा लगा.
हाँ, चलेगा, thank you. नाही नाही भैया, कुठेच होणार ना. चलो चलो, चला. जय शिवराय, जय संभाजी.